आशागड कामशेत रोडवर हा एक पोरगा, साधारणतः 17-18 वर्षाचा पोरगा आहे, आशिष काठे. आणि दोन तीन व्हिडिओ त्याचे पाहिले मी की खूप फेमस तो एक चहा बनवतो आणि खूप गर्दी असते त्याच्या ह्या टपरीवर. तर मला असं वाटलं की खास करून आज त्याच्या टपरीवर जाऊन चहा प्यावी आणि खरंच चहा पिल्यानंतर अतिशय सुंदर अशी चहा त्याने, अगदी चवदार चहा त्याने बनवून आम्हाला दिली. मी आहे चंद्रकांत गोरखन, आमचे तालुका सचिव रडका कलांगडे, आमची पूर्ण टीम आहे आणि खरंच त्याच्याकडून काही गोष्टी आम्हाला शिकायला मिळाल्या. खूप संघर्ष करून त्याने हे एक रोजगार हा त्यांनी उपलब्ध केलेला आहे आणि त्याला मी विचारलं की बाबा, हा रोजगारातून तो बऱ्यापैकी समाधानी आहे आणि मला असं वाटतं की या मुलाकडून खरंच आपल्या इतर मुलांनी सुद्धा त्याचा आदर्श घेतला पाहिजे आणि काही का होईना रोजगाराला कोणत्याही लाज लज्जा न ठेवता रोजगार हा करावा. तर खरंच तुला पुढे जाण्यासाठी आमच्या सर्वांकडून शुभेच्छा देतो.
साहेबांसाठी.
Thank you, thank you.
Photo घे, फोटो घे, व्हिडिओ घे.